जे जे एरियामध्ये गणपतीचं आगमन आहे ते तुम्ही पायी फिरून बघा ना, कुठे लाईटी बंद आहे.
त्याच्यात तुमचा अंमल नाही.
नाही, त्याच्यानंतर ह्यांना माहिती आहे, मी ह्यांना फोन पण
सोलारवाले आले, तुम्ही आम्ही मीटिंग केल्यानंतर तुम्ही सोलारवाले पाठवले, स्टारलाईट.
जी बैठक झाली त्याच्यामध्ये बऱ्याचशा मंडळांनी सांगितलं तुम्ही त्यांच्याकडून एक्स्ट्राचे पैसे घेता, त्या तोपर्यंत तुम्ही एक परवानगी त्यांना देत नाही.
नाही, सांगा ना मला,
किती माणसं आपली?
नाही, एका एक तरी दाखवा मला.
इथे 2च मिनिटं. त्या टायमाला तुमच्याकडे कुठे गेले होते? 82 ते 87 मंडळ आहे, त्यांचे प्रत्येकाची नावं मी थोडी हे करणार. फक्त एवढंच आहे की त्या गोष्टी आहेत ना, या गोष्टी घेतायत, हा सरळ सरळ आहे का? आणि एक नाही, तुम्हाला तक्रार पाहिजे सर तर 50-60 मंडळ लेखी तक्रार द्यायला तयार आहे, सांगा देतो, त्याच्यावर मग काय कारवाई करता तुम्ही?
करू ना, द्या ना, चालेल ना, करू ना, द्या ना त्यांची लेखी द्या आणि असे असे या तारखेला एवढे एवढे
हा?
महाराष्ट्राचा मोठा सण आहे, सणासुदीचं तुम्हाला काय आहे का नाही? 100-200 म्हणजे तुम्ही काय मोठे होणार आहे?
नाही हो साहेब.
हा, मंडळांना तुम्ही अशा पळवणार?
मंडळाचंच आपण घेतो दुसरं.
हा?
1000 रुपये आता घेतातच ना.
हा, हजार घेतात ना, मी तेच बोलतो.
दुसरं कुठे घेतात? अजून कुठे घेतात? त्याच्या व्यतिरिक्त कुठे घेतात पैसे?
हजार रुपये 1000 रुपये तुमचे हे शासनाची पावती भरायची.
शासनाचे तुम्ही
हा, पावती द्या त्यांना, रीतसर पावती द्या.
आता नाही,
त्यांचं काय म्हणणं आहे आता?
अजून एक त्यांचं म्हणणं आहे की याचे दहीहंडीच्या वेळेसचे पैसे यांनी
बरं, ते जाऊ द्या. हा, दही हंडीचे पैसे दिले ना म्हणतात, पावती नाही दिली.
या शहरातील गणेशोत्सव जे आहेत या गणेशोत्सवांना होणारा त्रास आणि या त्रासातून प्रत्येक वेळी त्यांची धावपळ होते, कारण गणेशोत्सव हा महाराष्ट्रातला एक प्रमुख सण आहे आणि या सणाच्या निमित्तानं जे सार्वजनिक उत्सव बनवतात प्रत्येक विभागामध्ये, तर ह्या विभागातील मंडळांना त्रास होऊ नये, त्यामुळं त्यांना लवकरात लवकर सहकार्य कसं मिळेल, त्यांचे जे पत्रव्यवहार असतात, त्यांच्या अडीअडचणी असतात, या अडीअडचणी दूर व्हाव्या यासाठी आणि काही समस्या असतात, रस्त्यातील खड्डे किंवा लाईटीची सोय, कारण की येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये मूर्त्या मोठमोठ्या असतात, काही शाडूच्या असतात, काही प्लास्टर ऑफ पॅरिसच्या असतात, मग ह्या अडचणी होऊ नये, त्यांना कुठे बाधा होऊ नये यासाठी शहरातील जे प्रमुख रस्ते किंवा विभागातील जे छोटे मोठे रस्ते आहेत यांचं त्वरित ते खड्डे भरवण्यात यावे. 2-4 दिवसामध्ये म्हणजे 24-25 तारखेच्या आत आगमनाच्या 2-3 दिवस अगोदर आम्ही सर्व रस्ते खड्डेमुक्त आणि लाईट आणि झाडांची काही काही ठिकाणी झाडांची पण अडचण होते फांद्यांची, तर ती छाटण्याची पण आम्ही प्रयत्न करतो असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. अशा काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या मंडळांच्या आणि त्यांनी आमच्या समन्वय समितीची बैठक आम्ही घेतली होती, त्या बैठकीमध्ये बोलले होते, म्हणून आम्ही त्यांना तोही जाब त्यांना विचारलेला आहे आमच्या माध्यमातून, तरी त्यांनी असं काही होत नाही असं बोललेत, परंतु काय पुढच्या वेळेस असं काय झालं तर लेखी स्वरूपात आणि पुराव्यासहित त्यांच्याकडे आम्ही सादरीकरण करू, जेणेकरून कोणी असा अधिकारी अशा मंडळाकडून काही घेत असेल तर त्यांच्यावर त्वरित ॲक्शन घेण्यात आम्ही त्यांना प्रवृत्त करू.
दरवर्षीप्रमाणे आमच्या अडचणी ह्या वाढतच जातात, कोणत्याही प्रकारच्या अडचणीवरती तोडगा काढला जात नाही.
त्याचप्रमाणे सर्व प्रशासन मिटिंगा गणपतीच्या 7 दिवस आधी बोलवतात. ॲक्च्युली त्यांना एक महिना आधी मिटिंगा घेणं क्रमप्राप्त असतं आणि या क्रमप्राप्त मिटिंगा घेऊन आमच्यातल्या अडचणी या वर्षानुवर्ष विचारतात. अडचणी आमच्या कोणत्याही सॉल्व्ह झालेल्या नाही आहे. अडचणी वाढत आहेत. जिजिया करासारख्या अटी आणि गणपतीच्या बाबत जिजिया करासारख्या अटी लागल्या जातात. अतिरिक्त पैसे काही ठिकाणी लावले जातात. मी सर्व गणेशोत्सव समन्वय समितीच्या मार्फत सर्व मंडळांना मी इकडे आवाहन करतो की कोणीही अतिरिक्त गणेशोत्सवाचे मनपासाठीचे पैसे देऊ नये.